badlapur च्या मांजर्ली परिसरात रस्त्याचं काम सुरू असताना गॅसची पाईपलाईन फुटल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र महानगर गॅसच्या अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन गॅस पुरवठा बंद केला. मांजर्ली परिसरात कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू असताना जेसीबी कडून खोदकाम करताना अचानक गॅसची पाईपलाईन फुटली. यामुळे मोठ्या प्रमाणात गॅसची गळती सुरू झाली. संपूर्ण परिसरात गॅसचा वास पसरल्यामुळे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र याबाबतची माहिती मिळताच महानगर गॅसच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत गॅसचा पुरवठा बंद केला. त्यामुळे पुढील अनर्थ टळलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.